आणि स्त्रियांच्या मनात, सर्वच स्त्रियांच्या मनातलं दुःख मी या कवितेतून मांडलंय. कवितेचं शीर्षक आहे घुसमट. स्त्री जातीचा कोंडमारा, स्त्री जातीचा कोंडमारा, सगळीकडून होते गळचेपी, नाही कुणाचा तिला थारा, सोसला तिने अनेकदा सोसाट्याचा वारा, सोसाट्याचा वारा. कधीच जगता येत नाही तिला मनासारखं, कधी आईवडिलांच्या ताब्यात तर कधी सासू सासऱ्यांच्या, कधी नवरा, मुलं आणि सुना. मग काय तिने आपलं आयुष्य असंच घालवायचं? होतो तिचा कोंडमारा, घुसमटते ती आतल्या आत. होतो तिचा कोंडमारा, घुसमटते ती आतल्या आत. का होतो कोंडमारा कळत नाही मला पुन्हा पुन्हा, घडतो असा कोणता स्त्रीच्या हातून गुन्हा. तिला नसतं का मन जगण्याचं स्वातंत्र्य, तिला नसतं का मन जगण्याचं स्वातंत्र्य, आयुष्यभर जखडली आणि हे पुरुषाचं पारतंत्र्य, आयुष्यभर जखडली आणि हे पुरुषाचं पारतंत्र्य. का गाजवतात सर्वजण तिच्यावर आपला हक्क, का गाजवतात सर्वजण तिच्यावर आपला हक्क, जगू द्यायचं नाही तिला हेच ठरवलं मनाशी पक्क. घुसमटून घुसमटून जाईल ती मरून, घुसमटून घुसमटून जाईल ती मरून, आणि होतो होते पुरुष प्रधान संस्कृती पुन्हा एकदा तरुण, होते पुरुष प्रधान संस्कृती पुन्हा एकदा तरुण. करीते किती ॲडजस्टमेंट कळतं तरी का तुम्हाला, करते किती ॲडजस्टमेंट कळतं तरी का तुम्हाला, आणि म्हणूनच पुन्हा म्हणते नाही तिला कुणाचा थारा, सोसला तिने सोसाट्याचा अतोनात वारा, अतोनात वारा. धन्यवाद.